आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जो पण सोलापूर महानगरपालिकामधून असणार, सो सोलापूर महानगरपालिकामध्ये राहत असणार त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ सर्वांनी पाहावा आणि प्रत्येक महानगरपालिकेने असे करणे गरजेचे आहे. तर हा सोलापूर महानगरपालिकेचा एक ऑनलाईन फॉर्म आहे, जो म्हणजे दिव्यांग सक्षमीकरण योजना ऑनलाईन नोंदणी अर्ज. म्हणजे बा महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये दिव्यांग किती राहतात, त्यांच्यासाठी सर्व सोयीसुविधा, तसेच ज्या दिव्यांगांनी ऑनलाईन पोर्टलवर आपलं रजिस्ट्रेशन केलं असेल त्यांना सर्व सुविधा मिळणार आहे. तर हा फॉर्म कसा भरायचा, या फॉर्ममध्ये काय काय आहे, काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तर सर्वात पहिले मी तुम्हाला एक लिंक देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते लिंक तिथून ओपन करा, हा फॉर्म येणार. तर हा फॉर्म आल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला इथं योजनेचा प्रकार दिसणार आहे. तर इथं योजनेचा प्रकारवर क्लिक केलं, इंडिव्हिज्युअल आणि इन जो फॉर्म स्वतःच भरत आहे तर स्वतःकडचा इंडिव्हिज्युअल. त्यानंतर येते दिव्यांग व्यक्तीसाठी कोणची गरज आहे, मग इथं करायचं. त्यानंतर इथं आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहे. उदरनिर्वाह भत्ता, दिव्यांग व्यक्तींना मिळकत करामध्ये पन्नास टक्के परवाना देणे, नागरिक वाहतूक व्यवस्थेत प्रवासाकरिता सवलत. चार आपल्याला इथं ऑप्शन दिलेले आहे. चारपैकी आपण कोणताही एक ऑप्शन निवडू शकतो यामधला. तर तुम्हाला ज्याची गरज आहे तो ऑप्शन तुम्ही निवडू शकता. उदरनिर्वाह भत्ता किंवा घर टॅक्समध्ये पन्नास टक्के सवलत, जो पण महानगरपालिका सोलापूरमध्ये असेल, नागरिक व्यवस्थेसाठी प्रवासासाठी सवलत, यामधला आपण एक कोणता घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण उदरनिर्वाह भत्ता घ्यायचा, समोर जायचं, इथं अर्जदाराचं पूर्ण नाव लिहायचं या कॉलममध्ये. दुसरा नंबर आहे त्या अर्जदाराचं फुल म्हणजे इंग्लिशमध्ये नाव लिहायचं. तीन नंबर आहे घरचा संपूर्ण पत्ता, जो मराठीत लिहायचा आहे तुम्हाला. इथे तुम्ही मराठीत लिहिलं तर मराठीत लिहायचं. त्यानंतर खाली यायचं तर इंग्लिशमध्ये लिहायचं आहे ॲड्रेस. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. नंतर आपला U D I D card number टाकायचा आहे, ईमेल I D टाकायची आहे. आणि तुम्ही दिव्यांग कोणत्या प्रकारात मोडता तर इथं बघू शकता, अस्थिव्यंग, अंध, मतिमंद, कर्णबधीर किंवा मूकबधीर किंवा विकलांग. तुम्ही ज्या एक कॅटेगरीमध्ये असणार ती कॅटेगरी सिलेक्ट करा. अंध असेल तर अंध, कर्णबधीर असेल तर कर्णबधीर, अस्थिव्यंग असेल तर अस्थिव्यंग, कोणचं पण तुम्ही एक सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला टक्केवारी किती आहे ते टक्केवारी तुम्हाला इथं द्यायची आहे. त्यानंतर वार्षिक उत्पन्न तुमचं किती आहे, वर्षाला वा वार्षिक उत्पन्न ते इथं द्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जन्म तारीख किती आहे ते तुम्हाला इथं पूर्ण सांगायची आहे.
त्यानंतर तुमचं शिक्षण किती झालेलं आहे ते सांगायचं आहे. दहावी, बारावी, डिप्लोमा, अंडर ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट, तुमचं जे पण शिक्षण झालं आहे ते घ्यायचं. त्यानंतर ते शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतला आहे का, म्हणजे तुम्ही या पहिले शासनाचा कोणत्याही योजनेचा लाभ घेतला आहे का किंवा घेत आहे का, तर इथं होय किंवा नाही लिहायचं. घेत असाल तर होय लिहायचं, घेत नसाल तर नाही लिहायचं. त्यानंतर ज्या पण योजनेचा तुम्ही लाभ घेताय त्या योजनेचा इथं नाव लिहायचं आहे. इथं नाव लिहायचं आहे तुम्हाला ज्या पण योजनेचा लाभ घेतला असेल त्या. त्यानंतर बँक शाखेचं नाव, तुमच्याजवळ जे बँक शाखा आहे तिचं नाव लिहायचं आहे इथे. त्यानंतर बँक खाते क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर I F C code आणि U D I D number आपल्याला इथं द्यायचा आहे. आणि इथं आपल्याला सर्व डॉक्युमेंट लागणार आहे. तर डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत ते पण बघून घ्या. सर्वात पहिले म्हणजे तुमचं आधार कार्ड, दोन नंबरचं राशन कार्ड, तीन नंबरचं अपंगत्व प्रमाणपत्र, चार नंबरचं आहे बँक पासबुक यांची एक झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर आहे सरकारी निमसरकारी नोकरीमध्ये नसल्याचे स्वयंघोषणापत्र पण तुम्हाला लागणार आहे, ते तुम्हाला ॲपोडेट करून इथं द्यायचं आहे. ऑनलाईन सर्टिफिकेट ते पण लागणार आहे आणि ते इथं सर्व तुम्हाला इथं द्यायचं आहे. याची एक तर पी डी एफमध्ये किंवा जे पी जीमध्ये द्यायचं आहे. आणि हे असं सांगत आहे, मी असे जाहीर करतो की मी जे वरील माहिती भरली आहे ते पूर्ण शासनाच्या अथवा अन्य वित्तीय संस्थेकडून कोणतीही योजना खाली नियमित मासिक आर्थिक लाभ घेतला नाही. सदरची माहिती चुकीची आढळल्यास मी माझ्या विरुद्ध फौजदारी गुन्हा सह इतर कारवाई करण्यास पात्र राहील. म्हणजे तुम्ही ही माहिती भरली, हे का माहिती चुकीची असली तर तुमच्या कानून कारवाई होऊ शकते किंवा कोणती कानून कारवाई होऊ शकते. त्यानंतर तुम्ही इथं क्लिक करायचं, असं क्लिक करायचं आणि सबमिट बटनवर क्लिक करायचं, तर तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेलं असेल. त्यानंतर मित्रांनो एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्हाला हयातीचा दाखला लागणार आहे. तो हयातीचा दाखला इथं यायचा आहे. यानंतर अर्जदाराचं नाव, घराचा संपूर्ण पत्ता, जन्मदिनांक, mobile number, Aadhaar card number, email I D, दिव्यांगाचा प्रकार कोणता आहे आणि दिव्यांगाची टक्केवारी इथं तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे हयातीचा दाखला आणि तो इथं तुम्हाला सबमिट करायचा आहे. हयातीचा दाखला तुम्हाला मी मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेता किंवा इथं पण तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिलेला आहे. तो हयातीचा दाखला त्यामध्ये काय काय असते ते पण तुम्हाला मी दाखवतो, त्या हयातीचा दाखलामध्ये काय काय असते. तर बघू शकता मित्रांनो, हा हयातीचा दाखला आहे, सोलापूर महानगरपालिका सोलापूर, जाहीर प्रसिद्धीकरण. तर इथं बघा काय म्हटलं त्यांनी, सोलापूर शहरातील दिव्यांग लाभार्थ्याकरिता सोलापूर महानगरपालिका कामगार कल्याण व जनसंपर्क कार्यालयाकडून उदरनिर्वाह भत्ता दरमहा अदा केला जातो. या जाहीर जाहीर प्रसिद्धीकरणाद्वारे सोलापूर शहरातील उदरनिर्वाह भत्ता भत्ता घेणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना कळविण्यात येते की महानगरपालिकेच्या आपल्याला इथं साईट दिलेली आहे, या संकेतस्थळावर जमा करण्यात दक्षता घेण्यात यावी. ज्या लाभार्थ्यांचे मुदतीत हयातीचे दाखले प्राप्त होणार नाही अशा लाभार्थ्यांना उदरनिर्वाह भत्ता देणे स्थगित ठेवण्यात येईल. यांची गांभीर्याने नोंद घेण्यात यावी. सदर हयातीचा दाखला खालीलपैकी एक पदाधिकारी अधिकारी यांच्याकडून साक्षांकित करून घ्यावे. त्यानंतर आपल्याला इथं हयातीचा दाखला लागणार आहे. हयातीचा दाखला आपण भरता वेळेस आपल्याला कोणाची सिग्नेचर लागणार आहे ते पण बघून घ्या. इथं चौघा चौघापैकी एकाची सिग्नेचर आपल्याला लागणार आहे. प्राथमिक हायस्कूल किंवा मुख्याध्यापक. त्यानंतर दोन नंबरचा विशेष कार्यकारी दंड अधिकारी म्हणजे कलेक्टर किंवा तहसीलदार. त्यानंतर आहे राज्यपत्रिका अधिकारी. चौथ्या नंबर आहे बँक मॅनेजर. आपण या चौघापैकी एकाची सिग्नेचर घेऊ शकतो आणि हे सर्व कर्मचारी क्लास वन अधिकारी असणे गरजेचे आहे. त्यानंतर आहे हयातीचा दाखला आपल्याला इथं पूर्ण लिहायचा आहे. दाखला देण्यात येते की याचं पूर्ण नाव, राहणार, त्याची दिनांक आणि पूर्ण इथं दिनांक, ठिकाण, दिव्यांगांचे प्रकार, टक्केवारी आणि मोबाईल नंबर आणि त्यानंतर इथं बँकेचा सही आणि शिक्का. त्यानंतर सोलापूर महानगरपालिका उपायुक्त इथं आपल्याला जमा करून द्यायचं आहे. जसे मी तुम्हाला पहिले सांगितलं, यामध्ये आपल्याला इथं अपलोड करून सबमिट करून द्यायचं आहे. यानंतर सर्व आपलं ऑनलाईन काम होऊन होऊन जाणार आहे. त्यानंतर आपल्याला कोणता पण लाभ असो सोलापूर महानगरपालिकेमधला, तो लाभ आपल्याला मिळण्यास सुरुवात होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची आहे. तुमच्या मित्रांना जो पण सोलापूर शहरामध्ये राहत असेल, महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहत असेल, त्यांना ही माहिती अवश्य द्या. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला अगदी अशी समजणार आणि कोणची खोटी जाहिरात न करता न्यूज सांगणार आहे. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.